माझं नाव अनुजा पुरुषोत्तम मुसळे. माझी शाळा रसिकलाल माणिकचंद धारीवाल इंटरनॅशनल स्कूल. मी आठवी कक्षात शिकते आणि पुण्यात राहते. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कित्येक लोकांनी स्वतःचे बलिदान दिले. स्वातंत्र्य मिळवणे सोपे नव्हते. इंग्रजांचे अत्यंत अत्याचार असूनही ते लोक स्वतःच्या निर्णयावर ठामपैकी उभे राहिले. याच शूरवीर लोकांना स्वातंत्र्य सैनिक असे म्हणले जातात. भारत देशात अनेक स्वातंत्र्य सैनिक घडून गेले, जसे की लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांनी म्हटले की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, अशी घोषणा करून त्यांनी लोकांना प्रेरित केले. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेना स्थापित करून इंग्रजांविरुद्ध लढा दिला आणि भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी तरुणांना प्रेरित केले देशभक्तीसाठी. असे अनेक स्वातंत्र्य सैनिक घडून गेले ज्यांच्याबद्दल आपल्याला माहीत पण नाही. स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांचे घर, नातेसंबंधी बाजूला ठेवून देशभक्तीसाठी संघर्ष केला. ह्यांचा हाच संघर्ष आपल्या इतिहासाचा सुवर्ण पान आहे. आपण यांच्या संघर्षाची सन्मान करावा आणि त्यांना लक्षात ठेवावे. धन्यवाद.